पण त्याचं कोणालाच काही नाहीये, म्हणजे पूर्ण माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी माझ्या छोट्या एक दिवसाच्या मुलाला घेऊन मी चौदा पंधरा वर्ष आयुष्य मी कसं काढलेलं आहे आणि माझ्या आई वडिलांसोबत मी सांगू शकत नाही मी माझं सगळं. म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बाबतीत जे काही घडलंय म्हणजे ते त्यांना न्याय न्याय मिळावा, म्हणजे का म्हणजे एवढं त्यांनी एवढ्या क्रूरपणे का मारावं कुठं, आणि जो काही म्हणजे सगळ्या गोष्टी जे काही गुपित ठेवल्या त्या बाहेर निघायला पाहिजे होत्या. ज्या संस्थेत माझे मिस्टर जॉब करत होते ती संस्था पण मोठी आहे. तीन महिन्यांनी मला लेटर आलं की तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत आहे. संस्थेने ऍक्च्युली मला सेवेतून मुक्त करायलाच नाही पाहिजे होतं, किंवा एवढा सुशिक्षित शिकलेला माणूस आहे, तुम्ही त्याला मारून टाकता एक दिवसात. म्हणजे पंधरा वर्ष झालेले आहे, मग मला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाहीये. ज्या संस्थेत माझ्या नवऱ्याचा खून झाला त्या संस्थेने मला कधीच विचारलं नाही. त्यांची तुम्ही नार्को टेस्ट करावी खुनाची. रुपाली महेश होनराव या प्रकरणाला पंधरा वर्ष झाले, पण अजूनही तपासाचं काहीच म्हणजे हे नाहीये. म्हणजे कशामधून झाला, कुणी केला, कशासाठी केला. खून सांगोला विद्या मंदिर त्यांच्या ज्या शाळेमध्ये ते सर्व्हिस करत होते त्याच शाळेमध्ये साधारण अकरा ते बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. तपास अधिकारी जगताप, हा सांगोला पोलीस अधिकारी. तपास चालू आहे, पण ज्या मार्गाने व्हायला पाहिजे त्या मार्गाने झालेला नाहीये आणि त्यामुळं तो खून कशाने झाला, कोणी कशासाठी केला, म्हणजे कुठलीच गोष्ट अजून त्याच्यामधून हे नाहीये. फक्त झालं एवढे ही घटना घडली आहे आणि इतकी मोठी घटना घडली आहे, पण त्याचं कोणालाच काही नाहीये. म्हणजे पूर्ण माझं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. मी माझ्या छोट्या एक दिवसाच्या मुलाला घेऊन मी चौदा पंधरा वर्ष आयुष्य मी कसं काढलेलं आहे आणि माझ्या आई वडिलांसोबत मी सांगू शकत नाही मी माझं सगळं. आणि फार मोठं माझं आयुष्य, पण ते मी काहीच करू शकत नाही. म्हणजे आणि मला असं वाटतं की माझं जे काय म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बाबतीत जे काही घडलंय म्हणजे ते त्यांना न्याय न्याय मिळावा. म्हणजे का म्हणजे एवढं त्यांनी एवढ्या क्रूरपणे का मारावं कुणी त्यांना, असा काय गुन्हा केलेला की त्यांनी इतक्या क्रूरपणे त्यांना मारलं. आता सध्या सीबीआय कडे तपास आहे. तसा तपास होणं गरजेचं होतं आणि जो काही म्हणजे सगळ्या गोष्टी जे काही गुपित ठेवल्या त्या बाहेर निघायला पाहिजे होता. म्हणजे ज्या लोक आता सांगोला गाव काही छोटं नाहीये, सांगोला गाव मोठं आहे, गाव पण मोठं आहे. ज्या संस्थेत माझे मिस्टर जॉब करत होते ती संस्था पण मोठी आहे, माझं घर पण, माझं सासर पण मोठं आहे. मग सगळ्यांनी मिळून जर ह्या गोष्टीवर जास्त हे केलं असतं तर आज मला असं वाटत नाही की माझ्यावर ही वेळ आली असती, ऍटलीस्ट मला न्याय मिळाला असता.
तिथं माझ्या मिस्टरांसोबत जॉब करत होते, पण हे असं झाल्यानंतर एक तीन महिन्यांनी मला लेटर आलं की तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत आहे. ऍक्च्युली माझ्या सिच्युएशन अशी होती की मला पुढं माझं भविष्य दिसत होतं. माझे आई वडील माझे वडील रिटायर होते, माझा भाऊ अजून जॉब करत नव्हता, माझ्या घरची परिस्थिती काही एवढी अशी नव्हती की मला ते पुढे सांभाळू शकणार होते. तेव्हा मला जॉबची गरज होती, पण नाही म्हणजे मला असं कोणी, मी जॉबला ऑलरेडी असताना सुद्धा त्यांनी मला लेटर दिलं की तुम्ही तुम्हाला सेवेतून मुक्त करण्यात येत. त्यांनी कुठलाच पाठिंबा दिला नाही आणि आम्ही विचारायला गेलो तर सांगितलं की हे वरूनच लेटर आलेलं आहे आणि आम्ही काय करू शकत नाही. तुम्ही तुमचा तपास फक्त चालू आहे असं सांगतात, फक्त दाखवतात, पण रिअल मध्ये काही त्याचं आउटपुट काहीच निघत नाही. म्हणजे जे निघायला पाहिजे, जे व्हायला पाहिजे ते काहीच होत नाही. नाही, मला असं वाटतं की हे फारच म्हणजे असं नाही व्हायला पाहिजे, म्हणजे एखाद्यावर इतका अन्याय नाही व्हायला पाहिजे. तो खून झाला, कशाने झाला, कशात, म्हणजे एवढा सुशिक्षित शिकलेला माणूस आहे, तुम्ही त्याला मारून टाकता एक दिवसात. म्हणजे तुम्ही एखादं चिलट मुंगी मारल्यासारखं तुम्ही मारून टाकता त्याला आणि परत त्याचं काहीच नाही, तो का गेला, कशासाठी गेला, काहीच म्हणजे त्याचं सीबीआयने जशी ग्रोथ करायला पाहिजे तशी करत नाही. ऍक्च्युली ते वेगळ्या मार्गाने करतायत, असं ते मार्ग चुकीचा आहे त्यांचा. त्यांनी थोडं प्रॉपर मार्गाने जर केलं, मला न्याय मिळायच्या दृष्टीने जर त्यांनी प्रयत्न केले तर निश्चित त्यांना यश मिळेल, असं होणार नाही. संस्थेने ऍक्च्युली मला सेवेतून मुक्त करायलाच नाही पाहिजे होतं, किंवा ऍटलिस्ट मला विचारायला तरी पाहिजे होतं की तुम्हाला करायचं आहे का जॉब, मला असं विचारलं गेलं नाही. आणि माझ्या मिस्टरांसाठी तर त्यांनी कधीच कुठला म्हणजे कधीच नाही, म्हणजे कुठला म्हणजे हेल्पचं कधी त्यांनी दाखवलंच नाही असं नाही. संस्थे अशा बऱ्याच गोष्टी आहेत संस्थेतल्या पण आहेत, नाही आहेत असं नाही, आहेत, पण त्या कसे म्हणजे जे पोलीस प्रशासन आहे की त्यांनी खोलात जाऊन त्या गोष्टी बघितल्या पाहिजे होत्या आणि त्याच्यावरती त्यांनी हे करायला पाहिजे होतं, पण तसं नाही झालं ऍक्च्युअली. नाही, आतापर्यंत त्यांनी अशी कुठलीच गोष्ट मला सांगितली नाही की हे आम्ही शोध इथपर्यंत पोहोचलोय, फक्त आमचे प्रयत्न चालू आहेत, आम्ही हे करतोय, फक्त हे त्यांचे दाखवतात फक्त. म्हणजे मला असं वाटतं की या घटनेला चौदा पंधरा वर्ष पंधरा वर्ष झालेले आहे, मग मला अजूनपर्यंत न्याय मिळालेला नाहीये. म्हणजे माझ्या मिस्टरांना असं एखादं म्हणजे हे असल्यासारखं तुम्ही मारून टाकलेलं आहे, म्हणजे त्या माणसाला पूर्ण नष्ट केलेलं आहे आणि मग ते कशासाठी केलेलं आहे हे कळलं पाहिजे आणि क्रूर पद्धतीने केलेलं आहे. असं नाही की त्यांना असं सहज मारलेलं नाहीये, सहज मारायचं म्हणून कोणी मारलेलं नाहीये, फार क्रूरपणे मारलेलं आहे. मग त्याचं कारण पण तसंच असणार आहे आणि ते बाहेर आलं पाहिजे आणि त्यासाठी प्रशासनाने प्रामाणिकपणे प्रयत्न करायला पाहिजे आणि मला न्याय मिळाला पाहिजे. आरोप आरोप तसा म्हणजे कसं आहे की त्यांच्या रिलेटेड जे आहेत, म्हणजे ते जिथं काम करत होते किंवा जिथं त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे, तर अशा सगळ्या ठिकाणी मला असं वाटतं की त्यांनी जास्त ग्रोथनी तपास करणं गरजेचं होतं की ते ज्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होते. हा, म्हणजे कसं आहे, आता तुम्ही ज्या मार्गाने तपास करताय त्या मार्गाने जर तो तपास काही उपयोग होत नसेल तर त्यांनी अशा वेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या आता बऱ्याच टेक्नॉलॉजी आहेत, तर त्या त्यांनी वापरायला पाहिजे होत्या. म्हणजे तुम्ही जे नार्को टेस्ट वगैरे म्हणता त्यांनी ते यूज करायला पाहिजे होतं, पण तसं नाही केलेलं. नाही, कुणाची जरी त्यांनी केली असती तरी, कारण खून तिथंच झालेला आहे आणि त्यामुळे तिथून बऱ्याच गोष्टी, कारण आधी आधीपासून माहीत असणार आहेत बऱ्याच गोष्टी त्यांना. प्रशासनाकडे एकच मागणी आहे की हा तपास थांबलेला आहे, पूर्ण थंड झालेला आहे आणि नुसताच चालू आहे. म्हणजे चालू आहे म्हणजे याचा अर्थ त्याच्यातून काहीच आउटपुट निघत नाहीये, मग नुसतंच चालू राहण्याला काही अर्थ नाही. तो योग्य पद्धतीने पुढे तो ग्रोथ, त्याची ग्रोथ झाली पाहिजे. वेगळ्या मार्गाने, ज्या मार्गाने ते जातात त्या मार्गाने तपास होत नसेल तर वेगळा मार्ग त्यांनी काहीतरी अवलंबला पाहिजे. पण आम्ही पोलिसांना जे काही आम्हाला ज्या ज्या व्यक्तीबद्दल ते पोलीस प्रशासनाला आम्ही सांगतोय की बाबा तुम्ही या पद्धतीने, आम्ही त्यांना जेवढी मदत करायची तेवढी करतोय आम्ही, त्यांनी त्याच्यामध्ये फक्त ग्रोथ करावी. बरं, त्या मार्गाने होत नसेल तर त्यांनी कुठल्या तरी स्ट्रॉंग पद्धतीने ती ग्रोथ करावी असं मला वाटतं. म्हणजे मला असं वाटतं की ज्या संस्थेत माझ्या नवऱ्याचा खून झाला त्या संस्थेने मला कधीच विचारलं नाही. ऍक्च्युली हे मला असं वाटतं की त्यांच्यापैकीच त्यांची तुम्ही नार्को टेस्ट करावी कोणाची. म्हणजे मला चौदा पंधरा वर्षानंतर म्हणजे न्याय मिळावा असं मला वाटतं. न्याय मिळण्याचे दुसरे कुठलेच मार्ग नाही आहेत माझ्या सध्या, कारण सीबीआय वाले त्यांच्या पद्धतीने ग्रोथ करतात, त्याच्यामध्ये काहीच इम्प्रुव्हमेंट नाहीये. मग मला दुसरा ऑप्शन नाहीये म्हणून मी मीडियाला, मीडिया हा एक ऑप्शन बेस्ट आहे की ज्याच्यामधून मला मधून मला न्याय मिळावा. माझा माझे जे काही मागणी आहेत ते सीबीआय पर्यंत म्हणजे पोलीस प्रशासनापर्यंत पोहोचाव्यात आणि सगळ्यांना कळावं की मला अजूनही न्याय मिळाला नाहीये चौदा पंधरा वर्ष म्हणून, आणि तो मिळावा हीच माझी अजूनही मागणी आहे.
म्हणून मीडियासमोर
हा, म्हणून मी मीडियासमोर बोलते.
बोलतो.